नाशिकमधील असाच एक खूप जिव्हारी लागलेला अ, अनुभव आहे. एक व्यक्ती भेटले आणि ते म्हटले की माझ्या मुलाने फोटोग्राफर बनावं असं मला बिलकुल वाटत नाही. लाज वाटते सांगायला की तो photography करतोय. तर मला ते खूप जिव्हारी लागलं, कारण मी स्वतः photography शिकवतो किंवा मी स्वतः photography शिकून एक प्रोफेशनल फोटोग्राफर आहे आणि माझ्या घरामध्ये आम्ही सगळेच फोटोग्राफर आहे. इतकं सुंदर करिअर आहे, इतकं चांगलं profession आहे. आम्ही असं काय चुकीचं काम करतो किंवा अ, काही चोऱ्यामाऱ्या करतो का किंवा अशा कुठल्या वाईट गोष्टी करतो का की ज्याच्यामुळे त्याची लाज वाटेल? तर मी थोडीशी एक संधीचं सोनं करायचा प्रयत्न केला आणि त्या काकांना समजावून सांगितलं की मी स्वतः प्रोफेशनल फोटोग्राफर आहे. माझी बायकोसुद्धा फोटोग्राफर आहे. माझे आईवडील फोटोग्राफर होते. माझा भाऊ, त्याची बायको फोटोग्राफर आहेत. आमचं पूर्ण कुटुंब photography करत आहे. खूप चांगलं जीवन आम्ही जगतोय. खूप चांगलं profession आहे. जसे बाकीचे profession असतात त्याच पद्धतीचं हे सुद्धा एक profession आहे. तर तुम्ही असा विचार का करता? तेव्हा त्यांनी त्यांचं एक वास्तव सांगितलं की ते म्हणे मी बरेच फोटोग्राफर असे पाहिले की अ, त्यांचं आर्थिक प्लॅनिंग नसतं, बऱ्याच गोष्टी गडबडलेल्या असतात, ते काही व्यवस्थित काळजी घेत नाही. कदाचित ते इम्प्रेशन त्यांच्या डोक्यात होतं. पण मला सांगावंसं वाटतं की सगळ्याच गोष्टींमध्ये असे काही एक्सपिरियन्स असतात किंवा असे काही उदाहरणं असतात, त्यांना डोळ्यासमोर ठेवून आपण कुठल्याही गोष्टीला पूर्णतः नाव ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे नक्की जर आपल्या घरामध्ये कोणाला इंटरेस्ट असेल तर त्याला photography चं शिक्षण घेऊ देत, तो नक्की एक चांगलं करिअर करेल आणि खूप चांगलं profession आहे, खूप चांगली lifestyle तो जगेल, आनंदी राहील.